हिमाचल प्रदेशच्या मंडी इथं लोकसभेच्या जागेवर किंग विरुद्ध क्वीन अशी चुरशीची लढत होणार आहे. पूर्वीच्या बुशहर संस्थानचे राजपुत्र राज्यमंत्री विक्रमादित्य सिंह आणि भाजपच्या उमेदवार अभिनेत्री कंगना रनौत एकमेकांसमोर उभे ठाकले आहेत. बॉलिवूड अभिनेत्री कंगना रनौत हिनं लोकसभा निवडणुकीसाठी मंडी मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केला. गेल्या अनेक दिवसांपासून ती मतदारसंघात जोरदार प्रचार करताना दिसते. मी तुमच्या मंडीमधली तुमची लेक आहे, मला सेलिब्रिटी समजू नका, असं कंगना सांगत असली तरी तिच्या संपत्तीचा आकडा ऐकल्यानंतर मात्र अनेकांना चक्कर येऊ शकते. बॉलिवूडची क्वीन तब्बल 91 ते 92 कोटींच्या संपत्तीची मालकीण आहे, तर तिच्याकडे तब्बल 60 किलो चांदी आहे. तर तिच्या ताफ्यात अनेक महागड्या आणि अलिशान कार आहेत. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर तिनं दिलेल्या संपत्तीच्या माहितीची सध्या एकच चर्चा सुरू आहे. कंगनानं उमेदवारी अर्ज दाखल करताना प्रतिज्ञापत्राद्वारे आपली संपत्ती जाहीर केली. कंगनाची एकूण संपत्ती 91,66,31,239 इतकी आहे. यात तिच्या मुंबई आणि मनालीतल्या घराचा समावेश आहे. तसंच तिच्याकडे BMW आणि मर्सिडीज सारख्या अलिशान गाड्याही आहेत. तसंच कंगनाकडे सोनं चांदीही किलोमध्ये आहे. कंगनाकडे 6.70 किलो सोनं आणि सोन्याचे दागिने आहेत, तर तब्बल 60 किलो चांदी असल्याचं प्रतिज्ञापत्राद्वारे समोर आले. याशिवाय 3 कोटी किमतीचे हिऱ्यांचे दागिनेही कंगनाकडे आहेत. तसंच वादग्रस्त वक्तव्यामुळे चर्चेत असणाऱ्या कंगनाच्या विरोधात अनेकदा गुन्हे दाखल करण्यात आले. दिलेल्या माहितीनुसार तिच्यावर सध्या 8 गुन्हे दाखल आहेत. कंगनाबद्दल बोलायचं झालं तर तिचा जन्म 23 मार्च 1987 रोजी हिमाचल प्रदेशमधल्या मंडी जिल्ह्यातल्या भामला या छोट्या गावी एका राजपूत कुटुंबात झालाय. कंगनाच्या घरात अभिनयाचा वारसा नसला तरी राजकारणाचा आहे. तिचे पणजोबा सरजू सिंह हे विधानसभेचे सदस्य होते. तसेच तिचे आजोबा IAS अधिकारी होते. गावात असलेल्या पिढीजात हवेलीत कंगनाचं बालपण गेलंय. काही वर्षे गावात राहिल्यानंतर चंडीगड इथल्या DAV हायस्कूलमध्ये कंगनाचं माध्यमिक शिक्षण झालं. वयाच्या 16व्या वर्षी ती दिल्लीत आली. तिनं फक्त 12वीपर्यंत शिक्षण घेतल्याचंही तिनं नमूद केलंय. काही काळ मॉडेलिंग केल्यानंतर त्यांनी अभिनयाकडे वळली. त्यानंतर तिनं मागे वळून पाहिलं नाही.